महाराष्ट्र पोलीस तुमच्या आमच्या संरक्षणासाठी चोवीस तास सतत डोळ्यात तेल घालून जगणारे हे पोलीस आपले रक्षण करतील. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे यांचं ब्रीद वाक्य आणि यासाठी ते जगतात आणि मरतातही.
वाढदिवस एका चिरतरुण तडफदार नेतृत्वाचा, वाढदिवस खाकी वर्दीचा, वाढदिवस सिंघम डॅशिंग पर्सनॅलिटीचा, वाढदिवस तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या हृदयात एक अढळ स्थान असलेल्या व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस आपल्या साऱ्यांच्या गळ्यातील ताईत असणाऱ्या
श्री माणिक भाऊ चव्हाण.
साहेब, आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ दे. तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. वाढदिवसाच्या आपणास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.